पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार पंढरपूरची वारी ही महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी ठीकठिकाणाहून तुकाराम आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या इतर संतांच्या पालख्या घेऊन विठूरायाच्या चरणी नतमस्तक होतात अनेक वर्षे पालख्या ज्या मार्गाने पंढरपूरला येतात तो मार्ग खास खळग्यांनी भरलेला आहे त्यामुळे त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले याकरिता महायुती शासनाने दहा हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी करून वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय